डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अशी ही बंगल्यांची तऱ्हा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 5 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राज्यात नवं सरकार आलं आणि मंत्रिमंडळाची रचना झाली की त्यापाठोपाठ मंत्र्यांसाठी असलेल्या बंगल्यांची वाटप सुरू होते आणि मग कोणता बंगला अपशकुनी आहे, कोणता बंगला शकुनी आहे अशा प्रकारच्या चर्चा रंगतात. तशाच प्रकारच्या चर्चा 2025मध्ये सुद्धा झडत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्षावर जायला घाबरत आहेत. रामटेकवर गेल्यानंतर याच्या मागं चौकशीचं लफडं लागलं, त्याला राजीनामा द्यावा लागला, याची चौकशी सुरू झाली, त्याच्यावर गंडांतर आलं. अशा प्रकारच्या चर्चा उपचर्चा झडत असतानाच विरोधकांनी आणखी एक पुडी सोडली की कामाख्या देवीला बळी दिलेल्या रेड्यांची शिंग वर्षा बंगल्याच्या आवारात पुरलेली आहेत. आणि मग याच्यावरती अनेक खमंग चर्चा रंगल्या. त्या चर्चा अत्यंत हास्यास्पद आहेत हे सांगायची गरज नाही, पण याच निमित्तानं बंगल्यांना दोष न देता त्यांच्या मागं गंडांतर काय येणार असं प्रतिपादन करणारी आजची ही वात्रटिका. विशिष्ट मंत्र्यांमागे चौकशीचं गंडांतर काय येणार आणि काय येतं अशा प्रकारचं प्रतिपादन करणारी आणि एकूणच या बंगल्यांच्या शकून अपशकुनावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अशी ही बंगल्यांची तऱ्हा, शकून अपशकुनांच्या चर्चा.
शकून अपशकुनांच्या चर्चा लिंबू मिरचीच्या संगे आहेत. शकून अपशकुनांच्या चर्चा लिंबू मिरचीच्या संगे आहेत. काळ्या जादूच्या जोडीला म्हणे रेड्याची शिंगे आहेत. काळ्या जादूच्या जोडीला म्हणे रेड्याची शिंगे आहेत. म्हणे रेड्याची शिंगे आहेत. ते राहत असताना वर्षामध्ये लिंबू आणि मिरच्या आढळल्या, अमुक झालं तमुक झालं, आता तर म्हणे रेड्याची शिंगे पुरलेली आहेत. या संदर्भानं लिहिलेलं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. शकून अपशकुनांच्या चर्चा लिंबू मिरचीच्या संगे आहेत. शकून अपशकुनांच्या चर्चा लिंबू मिरचीच्या संगे आहेत. काळ्या जादूच्या जोडीला म्हणे रेड्याची शिंगे आहेत. काळ्या जादूच्या जोडीला म्हणे रेड्याची शिंगे आहेत. म्हणे रेड्याची शिंगे आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. प्रत्येकाला महत्वाकांक्षा आहे. प्रत्येकाला महत्वाकांक्षा आहे. प्रत्येकाला राजकीय ईर्ष्या आहे. प्रत्येकाला महत्वाकांक्षा आहे. प्रत्येकाला राजकीय ईर्ष्या आहे. रामटेकच्या साक्षीला आता मुख्यमंत्र्यांचा वर्षा आहे. रामटेकच्या साक्षीला आता मुख्यमंत्र्यांचा वर्षा आहे. आता मुख्यमंत्र्यांचा वर्षा आहे. रामटेक बंगल्याबाबत अनेक अपशकुनाच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये गेली अनेक वर्ष झडत आहेत. यंदा त्याच्या पाठोपाठ वर्षा बंगल्याचा नंबर लागलेला आहे. हेच सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. प्रत्येकाला महत्वाकांक्षा आहे, प्रत्येकाला राजकीय ईर्ष्या आहे. प्रत्येकाला महत्वाकांक्षा आहे, प्रत्येकाला राजकीय ईर्ष्या आहे. रामटेकच्या साक्षीला आता म्हणे मुख्यमंत्र्यांचा वर्षा आहे. रामटेकच्या साक्षीला आता मुख्यमंत्र्यांचा वर्षा आहे. आता मुख्यमंत्र्यांचा वर्षा आहे. पण हा नाट बंगल्यांचा असतो का? बंगल्यामध्ये वास्तुदोष असूच शकत नाही. हा पुरोगामी महाराष्ट्र अनेक वर्ष आपल्याला सांगतो आहे. मग ठराविक मंत्र्यामागे, मुख्यमंत्र्यांमागे चौकशीचं गंडांतर लफडं का येतं? चौकशीचा फेरा का अडकतो? कुणाला राजीनामा का द्यावा लागतो किंवा मंत्रिमंडळातून बाहेर पडावं लागतं? हे सत्य उलगडून दाखवणारं हे शेवटचं आणि महत्त्वाचं कडवं, बंगल्यांचे अपशकून. बंगल्यांचे अपशकून उदाहरणासहित स्पष्ट आहेत. अशा उदाहरणांची यादीच्या यादी आज मीडियासमोर आणि सोशल मीडियावरती हिंडते आहे. म्हणून हे तिसरं आणि शेवटचं कडवं, बंगल्यांचे अपशकून उदाहरणासहित स्पष्ट आहेत.
बंगल्यांचे अपशकून उदाहरणासहित स्पष्ट आहेत, त्यांच्यावरती गंडांतर येणारच जे मुळातच भ्रष्ट आहेत, त्यांच्यावरती गंडांतर येणारच जे मुळातच भ्रष्ट आहेत, जे मुळातच भ्रष्ट आहेत. कोणत्याही वास्तूमध्ये दोष नसतो, दोष असतो तो माणसामध्ये. आणि जरी माणसं भ्रष्ट असतील, ती कोणत्याही बंगल्यात राहायला गेली तर त्यांच्या मागं चौकशीचं लफडं लागणार हे नक्की असतं. म्हणून वास्तुदोष नसतो असं ठामपणे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. बंगल्यांचे अपशकून उदाहरणासहित स्पष्ट आहेत. बंगल्यांचे अपशकून उदाहरणासहित स्पष्ट आहेत, त्यांच्यावरती गंडांतर येणारच जे मुळातच भ्रष्ट आहेत, त्यांच्यावरती गंडांतर येणारच जे मुळातच भ्रष्ट आहेत, जे मुळातच भ्रष्ट आहेत. कितीही एखाद्या ठराविक बंगल्याच्या बाबतीतल्या घटना दाखवल्या तर तो निव्वळ योगायोग समजावा, त्याच्या पाठीमागं कोणताही कार्यकारण भाव नाही. म्हणून आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अशी ही बंगल्यांची तऱ्हा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.